श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी हवी आहे आणि आपण सुखसमृद्ध असावं असं प्रत्येकाला वाटतं. कोणत्याही गोष्टीची कमतरता आपल्या आयुष्यामध्ये असू नये, तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशसुद्धा मिळत जावं असं आपल्याला वाटतं. त्यासाठी आपण खूप कष्टसुद्धा घेतो, परंतु काही वेळेस आपल्याला कठोर परिश्रम करून देखील काही कामांमध्ये सफलता प्राप्त होत नाही. तसेच आपण सुखी जीवनाचा आनंद देखील घेत नाहीत किंवा आपणाला तो आनंद घेता येत नाही. आपल्या जीवनामध्ये सतत अपयशी आणि अनेक अडचणी जर येत असतील तर यामागे जे कारण असू शकते ते म्हणजे आपल्या कु कुंडलीतील ग्रहांची स्थिती. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये आपल्या जन्माच्या वेळेपासूनच कोणत्याही एका ग्रहाचा प्रभाव सगळ्यात जास्त असतो, जो दुसऱ्या ग्रहाबरोबर युती करून कधी शुभ तर कधी अशुभ काळ आपल्या जीवनामध्ये निर्माण करू शकतो. त्यामुळे मग आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणी येऊ शकतात, तर काही वेळेस आपणाला सुख देखील उपभोगता येऊ शकतं. म्हणजेच आपल्या जीवनावर या ग्रहांच्या स्थितीमुळे अनेक शुभ आणि अशुभ परिणाम तसेच सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम जीवनावर जाणवत असतात. मग या कुंडलीतील ग्रहांच्यामुळे आपल्याला अनेक वेळेस असफलता देखील प्राप्त होते. तर असे आपण कित्येक वेळा पाहतो की जिथे समस्या आहे तिथे समाधानसुद्धा आहे, असे आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये देखील सांगितलेलं आहे. जर आपल्या कुटुंबातील कुंडलीतील ग्रहांची स्थिती अशुभ असेल तर ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक आपल्याला उपाय देखील सांगितलेले आहेत. हे जर आपण केले तर याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे काही अडचणी येत आहेत किंवा असफलता प्राप्त होत आहे या सर्व समस्येंवर निवारण होऊ शकते. म्हणजेच ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले जर काही उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्या प्रत्येकाला आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले असे काही चमत्कारिक उपाय जर आपण केले तर रात्रीत आपलं नशीबसुद्धा चमकू शकतं. आज मी तुम्हाला ज्योतिषशास्त्रामध्ये सांग सांगितलेले हे उपाय सांगणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमचे भाग्य आणि नशीब चमकवू शकता. तर या उपायांमध्ये तुम्ही संध्याकाळी झोपताना किंवा रात्री झोपताना जी उशी घेता त्या उशीखाली आपणाला काही वस्तू ठेवायच्या आहेत. म्हणजेच उशीखाली या वस्तू ठेवून आपल्याला झोपायचे आहे, जेणेकरून त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर होऊ शकेल. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या वस्तू आपल्याला झोपायच्या वेळी आपल्या उशीखाली ठेवायच्या आहे. सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचे पान.
हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूपच पवित्र मानलं गेलेलं आहे. तुळस ही धार्मिक वैज्ञानिक गुणांनी भरपूर असते. तुळशीपासून निघणारी सकारात्मक ऊर्जा आपल्याला अनेक संकटांपासून दूर ठेवते. तुळशीच्या पानात चमत्कारिक शक्ती असते आणि म्हणूनच ही पाने उशाखाली ठेवली तर तुम्हाला वाईट स्वप्ने येत नाहीत, गाढ झोप येते. ही पाने ठेवल्यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते. आपली कामं जी आहेत ती सहजपणे होतात आणि आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. हा उपाय सतत एकवीस दिवस आपणाला करायचा आहे. हा उपाय एकवीस दिवस केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि कोणत्याही कार्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुळशीची पाने तोडता तेव्हा संध्याकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी तुळशीची पानं चुकूनही तोडायची नाही. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही तुळशीची पानं तोडून ठेवू शकता. जर तुमच्याकडे शिळी झालेली तुळशीची पानं असतील किंवा देवाला अर्पण केलेली तुळशीची पानं असतील तर त्यांचासुद्धा वापर तुम्ही करू शकता. पण रात्रीच्या वेळी आपल्याला तुळशीला हात लावायचा नसतो. दुसरी वस्तू म्हणजे उशीखाली आपल्याला ठेवायची आहे ते म्हणजे मोराचं पीस. सकाळी उठल्यावर सगळ्यात पहिलं त्या मोराच्या पिसाचं दर्शन घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या कुंडलीतील जे दोष असतील ते कमी होत जातील आणि आपली बिघडलेली कामेसुद्धा पूर्ण होतील. म्हणजेच खूप दिवसांपासून जी काही कामे तुमची रखडलेली आहेत तर ती कामे लवकरात लवकर नक्कीच पूर्ण होतील. तर बऱ्याच जणांना उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी सुद्धा सिच्युएशन बऱ्याच जणांच्या आयुष्यात होते किंवा मग प्रत्येक कामामध्ये किंवा केलेल्या कामामध्ये यशच प्राप्त होत नाही. तसेच आपली आर्थिक परिस्थितीसुद्धा खूप ढासळलेली असते. आपण खूपच कर्जबाजारी झालेलो असेल तर हा उपाय आपण नक्की करावा. म्हणजे रात्री झोपताना तुम्ही उशीखाली मोराचं पीस जे आहे ते नक्की ठेवायचं आहे. आपल्या घरामध्ये आजूबाजूला अशा काही वस्तू असतात, या वस्तूंमध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्याला भरपूर प्रमाणात पाहायला मिळते. जसं की कुंकू, पवित्र धार्मिक पुस्तक, पूजेचे तांदूळ, हळदीची गाठ या सगळ्या वस्तू सकारात्मक ऊर्जा देतात. या वस्तू तुम्ही जर लाल कपड्यात गुंडाळून ती पोटली तुम्ही देवासमोर ठेवून संध्याकाळी रात्री झोपताना तुम्ही उशीखाली ती पोटली ठेवली तर यामुळे तुमची जी काही आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यास मदत होईल. प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. जी काही आर्थिक बाबतीत टंचाई असेल ती देखील दूर होईल. तुमच्या कष्टाचे चीज होईल. तर कोणत्याही प्रकारच्या समस्या अडचणी आपल्या आयुष्यात येणार नाही. कोणत्याही कामांमध्ये आपल्याला यश प्राप्त होत नसेल तर सांगितल्याप्रमाणे उपाय तुम्ही नक्की करून बघा. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.